की द्यायचं का?
देवा मला वाचव.
द्यायचं? हा, द्यायचं का?
हो ओके.
जरा जरा थोडी तरी हे करायचं का मग? थोडंच, लय नाही.
किती नाटक, किती नाटक, किती नाटक, किती नाटक, किती नाटक, किती नाटक, किती नाटक. एवढं अंग पडलं का तुझं?
गप बसून तर लाड कर माझा, तू लाड कर फक्त माझा.
लाड माझी बहीण डुक्कर
एवढं धरतात काय?
लाड करत होत की.
अयो गे. ओ मम्मा.
काय म्हणलं का लाड? बॉडी बिल्डर आहे म्हणल्यावर आपला लाड असाच असतो.
मी बी मांजर आहे.
मांजर अशी हाय करत नसते, मांजर अशी करत असते.
मग काय कुत्र करते?
नको की ग, नको की ग, नक्कच नाही ती तर काय करणार?
बस बस.
ओ होय का ग, मांजरीच्या वरची न काय तरी महामांजरी नाही की तू तर महाविद्वान मांजरीनी.
टाकणार आहे मी इन्स्टाला, मी व्हिडिओ टाकणार आहे इन्स्टाला.
ओ भाई मारो.
मग घे मग.
नहीं, नको मारो मुझे. काय दुःख होतो. कायच नाही म्हणलं मी. तुम्हाला ऐकू आलं का? नाही ना. मग शांत बसा. तुला काय ऐकू आलं? येत
पाचशे किलोचा बोजा म्हणलंच.
किती किलोचा?
पाचशे.
पाचशे किलोचा बोजा नाही म्हणलं मी तुला, पाच किलोचा म्हणलं. पाच पाच किलोचा नाही ग तू, पन्नास सुद्धा नाही ग, पाचशे सुद्धा नाही ग, पाच क्विंटलचा आहे.
अय्या. हा, खरं. मग खरं खरं ना. खरं खरं खरं.
काय
खरं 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 बारके.
बारके? कुठली बारके? जा तिकडे. मग
हा भैया.
माझे अत्याचार होतोय माझ्या माझ्यावर अत्याचार होतोय. ओय मारायली का?
टाकू नको बरं का.
ए, टाकणार आहे मी, टाकणार आहे.
नको रे बाबा, असलं नको, नको रे बाबा, असलं नको.
टाकणार आहे मी, टाकणार आहे मी, टाक.
तुला बघायला राहू दे, तुला ही व्हिडिओ बघायला राहू दे. मी जर म्हणजे मी जर असं लांब गेलो कुठं गावाला किंवा म्हणजे शूटिंगला जावं लागतंय.
सोड निखिल, सोड ना एक मिनिट, एक एकच मिनिट.
पुढच्या महिन्यामध्ये मला जायचंय ग.
हा का बरं, एक मिनिट सोड.
दहा पंधरा दिवस शूटिंग असेल बाहेर. जर गेलो बाहेर मी.
सोड बरं, सोड. सोड निखिल, निखिल सोड.
हा?
सोड.
का?
हा, तुला काय झालं? हा? काय करायला का?
काय मला
हा, नीट बोल जा निखिल.
ए, आली बारकी, आली बारकी.
ए, इकडं निखिल, इकडे माझ्या अंगावर.
इकडं इकडं आलं. एक किलो वजन वाढवलं इथलं.
व्हिडिओ आलाय व्हिडिओ. हा, आता हिला हिला दुसरा व्हिडिओ.